भऊर येथे श्रीराम मंदिर हॉल येथे विकसित कृषी संकल्प 2025 कार्यक्रम आयोजित करण्यात आला. खरीप हंगाम निमित्ताने कृषी विज्ञान केंद्र वडेल, तालुका मालेगाव येथील शास्त्रज्ञ डॉक्टर RG. Somkuwar, doctor Ahmad Shabbir, Ashok Damale, Pawan Chaudhari, Manisha Jadhav, Mahesh Deore तसेच कल्याणी कोळी, विनोद गायकवाड, पप्पू बोरसे आदींनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास भऊर गावाचे सरपंच दादाजी दावल मोरे, उपसरपंच ज्योती दीपक पवार व ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच पोलीस पाटील भरत जिभाऊ पवार, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष दादाजी पवार, कृषी सखी छाया जगदीश पवार, प्रगतिशील शेतकरी रामभाऊ नथू आहेर, गंगाधर जिभाऊ पवार, संजय उखा पवार, बाबुराव पांडुरंग पवार, जगदीश काळू पवार, काशीनाथ नागू पवार, सुनील भाऊराव पवार, योगेश उत्तम पवार व भऊर येथील ग्रामस्थ, समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भऊर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.